ट्रॅक्टर चोरी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीचा फलटण ग्रामीण पोलिसांकडून पर्दाफाश. ट्रॅक्टर चोरीचे 7 व मोटारसायकल चोरीचा 1 असे एकूण 8 गुन्हे उघडकीस आणून त्यामध्ये एकूण 64,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चोरी करणाऱ्या टोळीतील एकूण 3 जणांना अटक केली आहे. पोलीस अधीक्षक माननीय समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय वैशाली कडूकर, DYSP Rahul Dhas यांच्या सूचनेनुसार फलटण ग्रामीण पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली फलटण ग्रामीण पोलिसांनी सदर कारवाई केली आहे.
फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स. आमचा पत्ता अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा: अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर 3 समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण.